मराठा समाजसह आता महादेव कोळी समाज बांधव सुद्धा आपले आरक्षण मिळावे याकरिता गेल्या एकवीस दिवसांपासून आरक्षणाची मागणी घेऊन अमरावती विभागीय आयुक्तालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. मात्र अद्यापही त्यांना न्याय न मिळाल्याने अखेर आक्रमक पवित्रा घेत दोन युवकांनी सव्वीस डिसेंबरच्या दुपारी चक्क विभागीय आयुक्त कार्यालयाच्या उंच इमारतीवर चढून आक्रमक आंदोलन केले. खाली अनेक समाज बांधवांनी घोषणाबाजी केली. या दरम्यान तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याने अखेर प्रशासन आणि समाजसेवी नितीन कदम यांच्या प्रयत्नाने दोघांची समजूत काढून खाली उतरविण्यात आले.
एकच मराठा लाख मराठा नावाची घोषणा देत मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सर्वत्र जरांगे पाटील हिरो झाले. दुसरीकडे धनगर समाज सुद्धा आरक्षणाची मागणी करीत आहे. अनेक समाज बांधव लोकशाहीने आंदोलन निवेदन सादर करीत आहे. मात्र आरक्षणाची जटिल व्यवस्था असल्याने प्रशासन सुद्धा थक्क झाल्याचे दिसून येत आहे. इकडे अमरावती शहरात सुद्धा अनेक दिवसापासून महादेव कोळी समाज बांधवांनी सुद्धा आरक्षण मिळावे याकरिता गेल्या एकवीस दिवसापासून अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदिवासी महादेव कोळी जातीच्या दोघांनी आमरण उपोषण सुरू केले होते. मात्र या आंदोलनाची शासनाने दखल न घेतल्याने अमरावतीत महादेव कोळी समाजाच्या वतीने सव्वीस डिसेंबरला दुपारी आक्रमक पवित्रा घेत बाबा जुवार व गजानन सुनीकर या दोघांनी विभागीय आयुक्त कार्यालयाच्या तिसऱ्या माळ्यावर चढले. तेथूनच खाली उडी टाकून आत्महत्या करण्याचा इशारा प्रशासनाला दिला. तर इकडे दुसरीकडे त्यांच्या समर्थनार्थ कार्यालयाबाहेर अनेक जण ठिय्या आंदोलनाला बसले होते.
व रावटी आंदोलन इथं ठेवून चालू करू आम्ही. गजू भाऊ तुम आगे बढ़ो, गजू भाऊ तुम आगे बढ़ो. महर्षी वाल्मिकी भगवान की, महर्षी वाल्मिकी भगवान की. एकोणीसशे शहात्तरच्या अंमलबजावणी झालीच पाहिजे, एकोणीसशे शहात्तरच्या अंमलबजावणी झालीच पाहिजे.
मैं क्या बोलूं उनको, मैं समाज को क्या बोलूं? अगर गलत होगा तो अभी अभी मैं रिजेक्ट करूंगा, रिजेक्ट कर दो, मैं कोर्ट में चला जाऊंगा.
चला या खाली.
असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. हर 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 हर. एकोणीसशे शहात्तरच्या कायद्याची मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
आदिवासी जनक राघोजी भांगरे की, आदिवासी जनक राघोजी भांगरे की, आदिवासी जनक बिरसा मुंडांचा, आदिवासी जनक बिरसा मुंडा.
कोळी वंश तानाजी मालुसरे महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आई जिजाऊचा, आई जिजाऊचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
महादेव कोळी जमातीला अनुसूचित जातीच्या जात प्रमाणपत्र द्यावे, महादेव कोळी जातीच्या लोकांना एक हजार नऊशे पन्नासच्या पूर्वीचा पुरावा मागू नये व अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. अशात प्रशासनात एकच खळबळ उडाल्याने दोघांना खाली उतरवण्यासाठी आवाहन करण्यात आले. अनेक वेळ निघून गेल्यानंतर समाजसेवी नितीन कदमसह अन्य नागरिक आणि प्रशासनाने दोघांची समजूत काढल्याने मोठा अनर्थ टळला. याच घटनेवर आता पुन्हा महादेव कोळी समाज आक्रमक होऊन आरक्षणाच्या मागणीसाठी सत्तावीस डिसेंबरला अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील हजारो बांधव अमरावतीत रास्ता रोको आंदोलन करणार आहे, अशी माहिती सुद्धा समोर येत आहे.